राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशनला प्राधान्य देण्यात आले असून विद्यार्थी, शिक्षक, स्कॉलर, विचारवंत यांना परदेशात पाठवणे तसेच परदेशी शैक्षणिक संस्थांशी करार करणे हा शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीय कारणाचाच एक भाग आहे. त्यात शिक्षणासाठी वेगवेगळ्या देशात जाणारा विद्यार्थी हा संस्कृती व मूल्य घेऊन जात असतो. त्यामुळे परदेशी विद्यार्थ्यांकडे ग्राहक म्हणून पाहू नये, त्यांचे शोषण करू नये, कारण पुन्हा आपल्या देशात परतल्यानंतर ते अप्रत्यक्षपणे भारताचे ॲम्बॅसिडर म्हणून काम करतात, हे लक्षात घ्यावे, असे प्रतिपादन सिम्बायोसिसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मुजुमदार यांनी केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय केंद्राच्या वतीने ऑनलाइन डिजिटल एज्युकेशन फाउंडेशन व ग्लोबल व्हिजनच्या सहकार्याने आयोजित internationalization of higher education dialogue and global education fair दोन हजार चोवीसच्या उद्घाटन प्रसंगी मुजुमदार बोलत होते. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, राज्याचे उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, विद्यापीठ अनुदान आयोगाचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर भूषण पटवर्धन, माजी कुलगुरू व एन ई पी सुकाणू समितीचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करमळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे, विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय केंद्राचे संचालक डॉक्टर विजय खरे, विद्यापीठाच्या इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटरचे संचालक डॉक्टर देविदास गोल्हार तसेच विविध विद्यापीठांचे कुलगुरू आदी उपस्थित होते. पुण्यासह नगर, नाशिक जिल्हा व इतरही जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी ग्लोबल एज्युकेशन फेअर दोन हजार चोवीसला हजेरी लावली. दरम्यान ग्लोबल एज्युकेशन फेअरला हजारो विद्यार्थ्यांनी भेट दिली. ग्लोबल एज्युकेशन फेअरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एकाच छताखाली विविध देशातील विद्यापीठांच्या प्रवेशाची तसेच त्यांना विद्यापीठातर्फे करण्यात आलेल्या विविध आंतरराष्ट्रीय कराराची माहिती उपलब्ध झाल्याने विद्यापीठाच्या आवारात पालक व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. त्यांना यावेळी विविध शिष्यवृत्ती व परकीय भाषांची माहिती मिळाली. उद्घाटन सत्रानंतर उपस्थित मान्यवरांनी इंटरनॅशनलायझेशन ऑफ हायर एज्युकेशन विषयावर चर्चा केली.
साधारणतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे नेहमीच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवताना एक पाऊल पुढे आहे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या तीन वर्षापासनं आपण आपला कॅम्पस कतार येथे उघडलेला आहे. तसेच इंटरनॅशनल जे विद्यापीठ आहे त्यामध्ये ऑस्ट्रेलियाचं मेलबर्न विद्यापीठ आणि यू एसमध्ये ड्रेक्सल विद्यापीठाबरोबर आपण करार केलेला असून आता येत्या काळापासून त्यांच्याबरोबर जॉईंट डिग्री आणि ड्युएल डिग्रीच्या दृष्टीने आपण एक पाऊल पुढे टाकलेले आहे.
नमस्कार. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात नमूद केल्याप्रमाणे आपल्या शिक्षणाचे आंतरराष्ट्रीयकरण करण्यासाठी आज इथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय केंद्रातर्फे एक नेटवर्किंगचा उपक्रम आयोजित केला आहे, ज्याच्यामध्ये जगातल्या विविध विद्यापीठांचे प्रतिनिधी उपलब्ध राहणार आहेत. तसेच पुणे परिसरातील विविध विद्यापीठांचे कुलगुरू आणि त्यांचे अधिकारी उपस्थित राहणार आहे. हा एक चांगला योग आहे की आंतरराष्ट्रीयकरण शिक्षणाचं करत असताना आपण काय करू शकतो, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने चांगल्या शिक्षणाच्या संधी कशा उपलब्ध ते करू देऊ शकतो. भारतीय शिक्षण हे खूप चांगलं आहे, परंतु आंतरराष्ट्रीय शिक्षण आणि भारतीय शिक्षण याचा सुंदर मिलाफ आपल्याला करून विद्यार्थ्यांना चांगलं रोजगाराभिमुख शिक्षण देता येईल का, याच्यामध्ये माझ्या अंदाजे वेगवेगळे उपक्रम आणि चांगलं नेटवर्किंग या निमित्ताने होण्याची शक्यता आहे. मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आंतरराष्ट्रीय केंद्र व एस वाय ऑनलाईन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मुख्य इमारतीच्या आवारात जवळपास चाळीस विद्यापीठांचे युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा आणि इतर देशांतील चाळीस विद्यापीठांचे प्रतिनिधी आणि त्यांचे स्टेक होल्डर हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे आंतरराष्ट्रीयकरणाचं उच्च शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विविध विभागांशी स सं dual degree, joint degree, joint research या संदर्भामध्ये आपण हा एक दिवसीय एज्युकेशन फेअर आणि interaction with different stake holder यासाठी आज विविध स्टेक होल्डर जम जमणार आहेत. यासाठी आजच्या या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय उच्च शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयकरणाचं ज्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आहे ते आदरणीय एस बी मुजुमदार सर आहेत, त्याचबरोबर भूषण पटवर्धन सर आहेत, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू नितीन करमळकर, सध्याचे कुलगुरू आदरणीय सुरेश गोसावी सर, प्रकुलगुरू <clears throat> पराग काळकर, कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे आणि इतर सर्व विद्यापीठातले पुणे शहरातले लगतचे जेवढेही विद्यापीठे आहेत, विशेषतः you you Y Vishwakarma युनिव्हर्सिटीचे कुलगुरू, सी ओ ई पीचे कुलगुरू, डी वाय पाटीलचे कुलगुरू आणि इतर जवळपास दहा ते पंधरा विद्यापीठांचे कुलगुरू या ठिकाणी येऊन विविध विद्यापीठांच्या जे स्टेक होल्डर त्यांच्याशी संवाद साधून आंतरराष्ट्रीय क उच्च शिक्षणाचं आंतरराष्ट्रीयकरण कसं जास्त क जास्त प्रमाणात करता येईल, त्यामध्ये student exchange, faculty exchange, joint research याच्यावर जास्त जास्त भर दे देणार आहे.